बातमी जतमधून. बेंगळुरातील अपघातात मरण पावलेल्या 6 जणांवर रविवारी सकाळी मोरबगी गावी अंत्यसंस्कार करण्यात आले. बेंगळूर येथील अपघातात मरण पावलेल्या 6 जणांवर रविवारी सकाळी मोरबगी, तालुका जत या गावी आणून एकत्रितपणे अंत्यसंस्कार करण्यात आले. या ठिकाणी नातेवाईकांनी एकच हंबरडा फोडल्याचे पाहायला मिळाले. मालवाहू कंटेनर कारवर पलटी होऊन भीषण अपघात शनिवारी दुपारी बेंगलोर महामार्गावर झालेला होता. कंटेनर कारवर पलटी झाल्याने कारचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. हा अपघात इतका भीषण होता की कारमधील 6 लोकांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात बेंगळुरू येथील नेलमंगळा परिसरात झाला. मृत्यू पावलेले हे एकाच कुटुंबातील आणि सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील मोरबगी गावचे निवासी आहेत. राष्ट्रीय महामार्ग 48 वरून जाणाऱ्या मालवाहू कंटेनर चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले. डिवायडर ओलांडून भरधाव कंटेनर हा शेजारून जाणाऱ्या कारवर उलटला. कंटेनर कारवर उलटल्याने कारचा चक्काचूर झाला. कारमधील 6 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला. या सर्वांचे मृतदेह ॲम्ब्युलन्समधून मोरबगी त्यांच्या गावी रविवारी सकाळी 8 वाजता आणण्यात आले. एकत्रितपणे दहन देऊन अंत्यसंस्कार करण्यात आले.